ऑफिसवरून आलं आणि चहा पिला ना की एकदम बरं वाटतं बाबा, रिलॅक्स वाटतं एकदम. तसे आज खूप टेन्शन होतं ऑफिसमध्ये, खूप काम होतं. आता मस्त निवांत बसते थोड्या वेळ. अरे बापरे, निवांत बसण्यावरनं आठवलं, मला तर गावामध्ये जायचं आहे. सगळ्या बायकांना त्या योजनेबद्दल माहिती द्यायची आहे. हो, मला द्यावीच लागणार. मला सगळी माहिती आहे, तर मी सगळ्यांना पहिले माहिती देऊन येते. जे जे लाभार्थी असतील त्यांना सगळ्यांना या योजनेचा लाभ भेटायलाच पाहिजे. आणि शेवटी मला कळालं आहे तर हे माझं कर्तव्य आहे की मी ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचू. हो, चहा पिते आणि पहिले गावामध्ये जाऊन येते, सगळ्यांना बोलवते एका ठिकाणी.
हॅलो.
हॅलो शांताबाई, मी बोलते रेणुका.
हो हो, बोल ना रेणुका, माझ्याकडे सेव्ह आहे तुझा नंबर. आली का तू ऑफिसवरून?
हो ग शांताबाई, आले मी ऑफिसवरून आले, चहा वगैरे घेतला, बसले होते आणि मला सगळे आपल्या गावातल्या ज्या बायका आहेत ना त्यांच्याशी बोलायचं आहे. तर मी काय म्हणते, आपण सगळे भेटूयात का? आपण नेहमी भेटतो त्या झाडाखाली तिथे ओट्यावर.
का बे रेणुका, काय झालं? कशाला भेटायचं तुला आमच्या सगळ्यांशी?
काम आहे माझं एक खूप महत्त्वाचं काम आहे, तर त्याच्यासाठी भेटायचं आहे मला.
काय काम आहे रेणुका, सांग ना काय काम आहे?
अगं शांताबाई, सगळ्या गोष्टी फोनवर नाही होणार, त्यामुळेच म्हणतीये सगळ्यां सगळे आपण भेटू, मग मी सगळ्यांना एकसोबतच सांगते. तुला आता फोनवर बोलू, मग पुन्हा मी सगळ्यांसोबत बोलू, मग त्यापेक्षा सगळ्याजणी भेटून बोलूयात ना तिथे झाडाखाली.
असं खूप महत्वाचं आहे का काही? काय झालं, काय झालं का काय?
अगं शांताबाई, काही झालं नाही, मला फक्त एका गोष्टीची माहिती द्यायची आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे म्हणतीये. काही कुठं काही झालेलं नाही, सगळं व्यवस्थित आहे.
अच्छा, तेच म्हटलं मी, काय झालं एवढं महत्वाचं काय? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, भेटूयात मग सगळे आपण. लगेच भेटायचं का?
नाही, पंधरा एक मिनिटांनी भेटू. तू आण दोन चार जणींना आणि इकडून सांगत सांगत मी येते, मग मी आम्ही येऊ सगळ्यांना घेऊन, मग तिथे भेटतो, मग भेटूयात आपण, मग तेव्हाच बोलूयात सगळं.
हो चालतं तसं, पण सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
काय बरं झालं असतं गं, भेटून बोलूयात ना सगळं, भेटून बोलूयात.
बरं चालेल, भेटू, चल.
आवडले का हो शांताबाई कामं?
हो आवरले ना, आवरले.
मी पण आवरूनच आले, सगळे कामं आवरूनच आले. पण हिला काय बोलायचं आता, रेणुकाला काय बोलायचंय?
तिलाच माहिती, तिने शांताबाईला सांगितलं असेल, बरोबर बरोबर शांताबाईला सांगितलं असेल तिने.
नाही ग, मला कशाचं सांगते ती, मला पण काही नाही सांगितलं, भेटूनच बोलू म्हणे.
ती बघ शीला आली तिकडून, शीला.
ये ग माय शीला ये. आलेच ना आता, आलेच, बोलवलं म्हटल्यावर आलेच, मग आता यावंच लागलं. आपण तर आलो सगळे, पण आता ज्यांनी बोलवलं ते कुठे कुठे ते कुठे राहिले?
येईल येईल, येतच असेल आता.
हां आली ती पण आली, आली ती आली, ते बघा.
अरे वा, जमल्या सगळ्याजणी, बरं झालं. पण बाकीच्या कुठे आहेत?
बाकीचे म्हणे आम्ही नाही येत म्हणे, आम्ही नाही येत म्हणे, कामं राहिले म्हणे घरी, तुम्ही या म्हणे जाऊन आणि काय सांगते ते सांगा म्हणे आम्हाला, किती महत्त्वाचं आहे ते मग तुम्ही ऐका म्हणे.
बरं, कामं नाही आवरले का त्यांचे? जाऊ द्या मग, आता नाही आवरले म्हटल्यावर काय करणार. बरं तुम्ही आता मी काय सांगते ते ऐका नीट. बरं तुमच्यापैकी कुणाला तर घाई नाही ना जायची? नाहीतर मग ग- घाई असेल तर जा बाबा, आत्ता नंतर सांगते. मग ते मध्ये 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 बोलताना तुम्ही हे करतात.
नाही ना ग, आम्हाला काही घाई नाहीये, तूच लांबण नको लावू आणि आता सांगायला सुरुवात कर पटकन.
हो, तर आता मी जे सांगते ते नीट ऐका. आपलं जे महाराष्ट्र राज्य सरकार आहे ना, तर मग त्यांनी आपल्या राज्यातील महिला म्हणजे ज्या गरीब आहे, आर्थिकरित्या जे दुर्बल महिला आहेत त्यांच्यासाठी एक योजना काढली आहे.
हो का बाई, काय योजना आहे? काय योजना आहे? योजना म्हणजे काय पैसे भेटणार आहे का, का दुसरं काही भेटणार आहे? काय भेटणार आहे योजनेमध्ये?
अरे ऐका ना तुम्ही, मी सांगतेय ना, पहिले पहिले ऐकून घ्या व्यवस्थित आणि नंतर प्रश्न विचारा. अर्धवट ऐकून प्रश्न नका विचारू बरं.
हो ना ग, पहिले तिचं ऐकून तर घ्या व्यवस्थित आणि मग मध्ये मध्ये बोला. सांग सांग रेणू सांग.
आपल्या सरकारने महाराष्ट्रात राहणाऱ्या एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटात गटातील ज्या महिला आहे त्यांच्यासाठी योजना काढली आहे. त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत त्या महिलांना म्हणजे ज्या आर्थिकरित्या दुर्बल आहेत किंवा निराधार आहेत अशा महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये भेटणार आहेत. बाप रे, एक हजार पाचशे रुपये भेटणार आहे?
हो, दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये.
बापरे बापरे, हे तर खूपच चांगलं आहे. पण हे सगळ्यांना भेटणार आहे का? सगळ्यांना, इथून तिथून सगळ्यांना?
नाही, त्याच्या काही अटी व नियम आहेत, त्या पण मी तुम्हाला सांगून देते.
हां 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 सांग ना.
हे बघा, ज्या बायकांच्या घरचं वार्षिक उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त असेल अशा महिलांना हा लाभ भेटणार नाही आहे. आता दोन हजार दोन लाख पन्नास हजार म्हणजे किती? वर्षाला त्यांची जी इन्कम आहे म्हणजे सॅ पेमेंट जे ते वीस हजार रुपयेपेक्षा कमी असायला पाहिजे सहसा, अशाच महिलांना ते भेटणार आहे. परत त्यांच्या घरामध्ये चार चाकी वाहन नसलं पाहिजे.
अरे यार, माझ्या घरी तर चारचाकी वाहन आहे, माझ्याकडे तर ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर चालतो, ट्रॅक्टर चालतो, ट्रॅक्टर सोडून दुसरे चार चाकी वाहन, कार वगैरे असं काही नसायला पाहिजे. जर तसं असेल तर नाही चालणार.
आणि कुठे जायचं मामी हे पैसे घ्यायला? एक हजार पाचशे रुपये घ्यायला कुठे जायचं?
ज्यांना कुणाला हा लाभ घ्यायचा आहे त्यांनी अंगणवाडी सेविकाकडे फॉर्म आणि आपली माहिती भरून द्यायची आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की जर तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नसेल म्हणजे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही पिवळं रॅशन कार्ड दाखवूनही ह्याचा लाभ घेऊ शकतात. आणि तुमचं आधार कार्ड लागेल आणि तुमचं बँक अकाउंट जे असतं, बँक खातं जे असतं त्याचं त्याची सगळी माहिती, नंबर वगैरे लागेल, बस तुमचं फोटो वगैरे लागेल आणि त्या सांगतीलच, अंगणवाडी सेविका तुम्हाला सांगतीलच अजून काय काय लागेल ते. तर तुम्ही सगळ्यांनी तुमचं रॅशन कार्ड जे पिवळं रॅशन कार्ड ते शोधून ठेवा, सापडून ठेवा. आपण उद्या त्या अंगणवाडी सेविकेला बोलवूयात आणि जे जे लाभार्थी आहेत त्यांचे फॉर्म भरून घेऊयात.
हो का रेणुका, हे तर खूपच छान आहे. मग नंतर पैसे घ्यायला कुठे जायचं?
आपण पैसे घ्यायला कुठेच नाही जायचं, पैसेच आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये येऊन जातील, आपल्याला कुठेही जायचं नाही.
पण माझं तर बँक अकाउंट नाही नाही आहे माझं बँक अकाउंट नाही आहे.
मग आपल्याला बँक अकाउंट काढून घ्यावं लागेल आणि त्याला तुझं आधार पण लिंक करून घ्यावं लागेल, तरच तुझ्या अकाउंटमध्ये पैसे येतील. मग बोलवायचं का उद्या अंगणवाडी सेविकेला?
हो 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 बोलवायचं बोलवायचं.
हो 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 चालेल, उद्या बोलवू.
हो चालेल ना, उद्या बोलवू उद्या बोलवू.
तुम्ही सगळे कागदपत्र वगैरे काढून ठेवा, उद्या भेटूयात मग आपण अंगणवाडी सेविकेला.